Jay Sanghrsh sir.
Jaishankar का झोपली की?
नाही हो गाडी चालवतोय अंकार साहेब.
बर बर.
हा बोला ना सर.
अं, का- का- काही नाही.
अ, बोला बोला. हां.
आपले एक माडची गाडी प्रॉब्लेम झाला इकडे.
हा कुठे?
आपल्या इकडे कोला हातकणंगल्याला.
बरं. कुठ
आणि त्या गाडीचा अल्टरनेटर फेल झालेला होता.
बरं.
ती गाडी आहे महाडची सर्व लेडीज आहेत त्या गाडीमध्ये.
माड आपलं प्रतापगडाच्या खाली.
हो बरोबर रायगडच्या खालची हा.
बर बर.
मग अं, ते ग्रुप मला फोन आला तिकडून मग भरणे साहेबांचा महाडवरून.
कोणाचा?
द- भरणे दीपक भरणे.
हा दीपक भरणे.
हं, त्यांचा कॉल आला तेव्हा म्हणलं टेन्शन घेऊ नका त्यांना सगळं व्यवस्थित करून देईन बोललो मी.
बर बर.
मग आता त्यांची बॅटरी डिस्चार्ज झाली होती. आपण आपल्या गाडीची बॅटरी घेऊन आपल्या मुलाला घेऊन गेलो ते मुलगा आपला मेकॅनिकलच आहे ना.
बर. हा हा हा.
मग ती जाऊन गाडी आता आणली आमच्या गावी.
म्हणजे आता रात्रीचे पावणे अकरा वाजता आहे एवढं थंडीत.
बरोबर.
हा हा हा.
आणि मग त्यांना आता इकडे घेऊन आलो.
बरं हात हात आपल्या हातकणंगल्याला
त्यांची राहण्याची सोय केली फ्रीमध्ये. नाही आपल्या वडगावमध्ये. आपल्या घरी आपल्या आपल्या घरी.
वडगावमध्ये. तुमच्या घरी डायरेक्ट
हा इकडे गावामध्ये आपल्या.
बर बरं बरं.
मग त्यांची सत अठरा एकोणीस लोक आहेत लेडीज.
बरं.
त्यांची राहण्याची आता त्यांना जेवण बनवलंय.
बरं.
त्यांना जेव घालतोय त्यांना झोपायला
मग जेवण हा- जेवण तुमच्याच घरी बनवलं वडगावलाच?
हो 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 हो.
मग तुमच्या घरच्यांनी?
हो हो हो.
बर बर.
मग अं, सर्वांना कॉल केला सर ते झोपलेत ते.
बरं.
मग त्या पोपटताई पोपटताई हे आमचे अं, महाराष्ट्र प्रदेश प्रदेश अध्यक्ष आहेत संघटनेचे. ते तुमच्याशी बोलणार आहेत. त्यांना सांगा तुमची ओळख गाव.
हां हॅलो बोला साहेब.
ताई नमस्कार. ताई नमस्कार.
नमस्कार नमस्कार हा नमस्कार.
माझं नाव प्रवीण वाघ आहे. मी संघर्ष ग्रुपचं प्रदेशाध्यक्ष म्हणून काम पाहतो.
अच्छा.
हा, ताई आपलं काय नाव?
पोपटताई बोलले ना तर कोणी सांगेल तुम्हाला.
बर.
निर्मला पोपट हां.
मड मा
किंजळकर दत्त किंजळकर.
बरं. महाडचे ना आपण?
हो महाडची.
बरं. आमच्या साहेबांनी तुमची चांगल्या प्रकारे अं, समजा आता मदत केली म्हणे.
हां. हो भरपूर एकदम एकदम. आम्हाला देवासारखे भेटले.
नाही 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 नाही. देवासारखे नाही भेटले ताई. बरं का.
हां.
तुम्ही आमच्याकडे देवासारखे आल्या म्हणजे म्हणजे बघ अं, असं म्हणू नये की कोणाची गाडी खराब झाल्यानंतर तुम्ही आमच्याकडे अतिथी आले तुमची सेवा करायचा चान्स आम्हाला मिळाला.
बर.
असं आहे.
आता आम्हाला बी चान्स द्या कधी.
बिलकुल. म्हणजे आमचा संघर्ष ग्रुप असा आहे ताई की कोणाला काय केव्हा मदत पडून जाईल सांगता येत नाही.
हो बरोबर. हो ते तर कारण मी पण आता भरपूर फिरते बिरते. मी पहिला राजकारणात होती पण आता हे सात आठ वर्ष मी कमी केलं.
बर बर.
कारण आजकालचं राजकारण तुम्हाला माहिती आहे कसं आहे.
बरोबर. आमची म्हणजे आम्ही राजकारणात पडत नाही ताई आमचं काम आहे अं, लढण्या आणणाऱ्यांना मदत करणं आमचं काम आहे.
हां हां. हां हेच महत्त्व आहे.
हो.
ह्यालाच महत्त्व आहे.
हो कोणत्याही जाती धर्माचा असो कोणत्याही कोणत्याही राज्याचा असो भारत देशातला कुठलीही गेला तर आम्ही त्यांना मदत करण्याचे प्रयत्न होतात.
हा कोणतं आहे बरोबर आहे. हो. बरोबर आहे.
हा. आता तुमची जेवणाची व्यवस्था लावली ताई सर व्यवस्थित?
हां हां. मस्त एकदम आम्हाला बघा कुठे एवढी सोय नाही एवढी छान सोय केली.
हे आमचे अ, जीवन अहंकारी साहेब आहेत स्वतः पत्रकार पण आहेत.
नाही. त्यांचे तर आभार आम्ही मानूच.
त्यांच्या घरच्यांनी पण स्वयंपाक करू लागला म्हणे.
हो. आणि त्यांना आम्ही सांगितले तुम्हाला कधी आमची गरज नाही माझं घर मोकळं आहे.
बिलकुल.
मेन रोडलाच आहे सगळी भरपूर सोय आहे.
बरं महाडला गेले का बाबा?
काही टेन्शन करू नका. महाडला दत्त चिंचकर सांगितलं ना दादली दादली सोडलं का पुढेच.
हा हा. बरं.
मेन रोडलाच आहे माझं भरपूर.
तर परिवाराचा आता संघर्ष परि परिवाराचं आता जवळ नातं आलंय.
हो एकदम.
हे आमचे जीवन अंकार साहेब कोल्हापूर जिल्हा सचिव म्हणून काम पाहतात. त्यांचं काम त्यांनी अक्षरशः असं काम केलं ताई.
अच्छा बोलले बोलले मला बोलले बोलले.
जेव्हा कोल्हापूरमध्ये पाणी आलं होतं ना हवेवर
अच्छा अरे वा. हां हां हां.
त्या हवेवर लोकांना जे थांबलेले होते त्यांना त्यांनी स्वतः जेवण देऊ घातलं चहा पाणी पाजला.
अरे मग अहो आपण हेच तर घेऊन जाणार आहे सगळं.
पूरग्रस्तांना. असं.
बरोबर आपण हेच नेणार आहेत.
बरोबर.
आहे का नाही?
आणि आम्हाला या सर्व एकत्र करणारे मा- मागे संजय अनोर सर म्हणून आहेत संभाजीनगर छत्रपती संभाजीनगरचे. ही त्यांची संकल्पना आहे संघर्ष ग्रुपची आणि आम्ही त्यांच्या माध्यमातून हे काम पाहतोय.
अच्छा अच्छा. अच्छा. मी हां बोला.
आणि संघर्ष ग्रुपचं काम पाहताना तुमच्यासारखे लोक आम्हाला भेटताय.
हो हो. अच्छा अच्छा. आणि तुमच्याकडचे रहाटे करून त्यांचे मिस्टर आता परवाच माझ्याकडे येऊन गेले.
वा
माझ्या मुलीचे ते साहेब आहेत तर ते परवाच येऊन साताऱ्याला आले होते तर मामाला भेटून गेले परवा.
बर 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 बर.
हां.
नक्की साहेब का- ताई असं कुठेही गेलात ना काही असेल ना आम्हाला देशभरात कुठे मदत लागली तर फोन करा बरं का.
हां. बरं बरं बरं. तुम्ही पण आले तर या आमच्या सायटीला.
बिलकुल बिलकुल ताई नक्कीच या.
कधी बी एनी टाईम या फोन करा आम्ही आहेत.
बिलकुल बिलकुल.
स्वागतासाठी.
बिलकुल बिलकुल.
Okay okay.
द्या आमच्या साहेबांकडे द्या.
हां द्या देते साहेबांना.
हा सर बोला.
आपले खूप खूप आभार. आपल्या संघर्ष ग्रुपमध्ये तुमच्यासारखे दानशूर लोक साम दाम दंड भेद म्हणजे स्वतःचा वेळ परिवार मदत करतोय म्हणून आपल्या संघर्ष ग्रुपला विविध पुरस्कार भेटताय त्याचा आम्हाला अभिमान आहे.
नाही कसं आहे माहिती आहे का सर? सर कसं आहे माहिती आहे का? जे आपल्याला संजय सरांनी जी शिकवण दिली त्याचं आपण पालन करायचं बाकी काही नाही.
बिलकुल. बिलकुल बिलकुल. तुमचे पण आभार. रात्रीच्या अकरा वाजता आहे तुम्ही पण म्हणजे एवढ्या लोकांची सुविधा केली. हे खूप मोठं क- क- सहकार्याचं काम आहे.
हं. हं, बरोबर आहे, बरोबर आहे.
चला पुन्हा तुम्हाला एक दिवस म्हणजे आज म्हणजे योगायोग म्हणजे आज असं की वर्धापन दिवस आहे आज.
हा, वर्धापन दिन.
हा ठीक आहे. तुम्हाला वर्धापन दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you thank you sir thank you त्यांचा व्हिडिओ त्यांचा व्हिडिओ पण बनवतो जेव- जेवणाचा.
Thank you. जय संघर्ष. ओके ओके बनवा बनवा.
हं, आणि पाठवतो तुम्हाला मी.
हो हो ठीक आहे.
चालेल. त्यात आपले प्रमोद कासार पण होते अं, मदतीला आणि आता दादासाहेब पवार पण आहेत आपले वडगाव शहर अध्यक्ष.
बरं. मला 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 काय करा तुम्ही?
त्यांचे कार्यकर्ते किंवा या गावचे कार्यकर्ते आहेत संघटना संघर्ष ग्रुपचे कार्यकर्ते आहेत.
संघर्ष ग्रुपचे का संघर्ष ग्रुपचे.
त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. त्यांच्याबद्दल मी त्यां त्यांचा आभारी मानते आणि असंच त्यांना देवानी रक्षण त्यांचं करावं हमेशा हीच साथ द्यावी हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते.